सांगायला लागला, बोलायला लागला, सांगायला लागला. चालला सांगायला लागला. वाट चाल करीत वाट चाल करीत गेला होता निघून, गेला होता निघून. सांगलिया जिल्ह्याला, सांगलिया जिल्ह्याला, वाळवा आहे तालुका, वाळवा आहे तालुका, तालुक्याच्या बाजूला, तालुक्याच्या बाजूला. या गावाला, येलूर या गावाला, कोण आहे रायाला, कोण आहे रायाला. गावड्यांच्या कोळीला, गावड्यांच्या कोळीला, गावड्यांच्या कोळीला, गावड्यांच्या कोळीला, पांडुरंग नावाला, पांडुरंग नावाला.
झाले वर दिवस बघाव, झाले वर दिवस, स्वर्गवासी झाल्यात बघाव, स्वर्गवासी झाल्यात. लाडक्या त्याच्या मुलग्यान, लाडक्या त्याच्या मुलग्यान, लाडक्या त्यांच्या सून, लाडक्या त्यांच्या सून, बाळू माझ्या मामांचा बघाव, बाळू माझ्या मामांचा, लाडक्या त्यांच्या मुलान, लाडक्या त्यांच्या सुनान, बाळू माझ्या मामाचा बघाव, भंडाऱ्याच्या कारण. ओवियाच गायन, ओवियाच गायन, ओवियाच गायन, ओवियाच गायन, दारी केलं जागरण गणव, दारी केलं जागरण. भोळ्या तुझ्या भगताला बघाव, भोळ्या तुझ्या भगताला धर कमळ्या सावलीला, धर कमळ्या सावलीला. नाव तुझं घेताना गाव, नाव तुझं घेताना मन माझं उल्हास, मन माझं उल्हास. असं गेला खल्लास असं गेला खलास, असं गेला खलास, असं गेला खलास. आड येडून माळा पायाड येडून माळा, आड येडून माळा पायाड येडून माळा.
अशा रीतीनं मात्र त्याच वेळेला
जसा मामाला आला होता मात्र पाणी आणून द्यायला त्या वेळेला,
जसं मात्र मामाला आला होता दुसऱ्या साधूला पाणी मात्र आणून द्यायला त्या वेळेला मामा तसंच कसरत करीत गेला हिरीच्या तळाला. मामाने मात्र पाण्याचं पातेलं घेतलं होतं हाताला त्या जाग्याला.
जसं पाण्याचं पातेलं हाताला घेऊन निघून आला होता मात्र त्या वरल्या बाजूला.
जसं या दुसऱ्या साधूच्या हातात मामानं पात्याला मात्र द्यायला त्या जाग्याला दुसरा साधू सुद्धा अर्पतिरपती झाला मात्र त्यावेळेला. आणि मामाचं पाणी पिऊन अर्पतिरपती झाल्यावर ही दोन साधू मात्र त्यावेळेला
असणाऱ्या साधू मामांनी काय लागलं होतं मात्र बोलायला त्या वेळेला.
जशी असणारी तृप्त झाली आकाशातनं आकाशवाणी झाली या त्या जागेला.
मन माझं समाधान केलंस. तुझी परीक्षा घ्यायला आलतो, पण परीक्षेत तू यशस्वी झालास.
होय.
मामाला आशीर्वाद दिला आणि त्या ठिकाणी मामासनी गुरु मिळाला. या पृथ्वी तलावर मात्र मामाला त्यावेळेला जिबीच्या शेंड्यावर राहतो म्हणलं मात्र त्यावेळेला या असणारा लाला होता परमेश्वर काय काय वरदान द्यायला त्याच वेळेला.
जसं लागला होता मात्र वरदान द्यायला त्या वेळेला.
परमेश्वर म्हणला, मुखात तुझ्या राहतो मात्र त्या वेळेला तू जर खोटं बोललास तर तुझं खरं करतो आणि तुझ्या वचनाला कुठं सुद्धा बट्टा लागून देणार नाही त्या वेळेला.
असं लागलं होतं मात्र असणारा साधू बोलायला त्या वेळेला.
बोलायला लागला या बघा लागला, सांगायला लागला या बघा लागला. असं बघा वचन या वचन देऊन, असं बघा वचन या वचन देऊन. वचन या देऊन या बघा देऊन, आता चालला निघून या बघा निघून. या बघा मार्गानं, स्वर्गाच्या वाटनं या बघा वाटनं. या बघा गेल्यात, या बघा गेल्यात. दादार पल्ली या बघा तिरुपती, तिरुपती झाल्यात या बघा झाल्यात. जिंदगीची गोडी सख्या तुझ्या संग, हाती इंद्रधनु सप्तरंग. भाव सुटना मला वाट दिसना, आता भाव सुटना मला वाट दिसना. जिंदगीची गोडी सख्या तुझ्या संग, हाती इंद्रधनु सप्तरंग. आणि एवढ्याच मात्राचा वेळेला
जसं असणार साधू निघून गेलो होतं मात्र त्या वेळेला.
हे असणारे दोघ जण साधू मात्र गाड्यागुरु मार्गाने आणि स्वर्गाच्या वाटेने जसं मात्र आशीर्वाद दिला या मामाला त्या वेळेला आणि वाटचाल करीत पाठोपाठ पाठमोर फिरला आणि निघून गेले स्वर्गाच्या दिशेने त्या वेळेला.
जसं स्वर्गाच्या वाटेने निघून गेलो होतं त्या वेळेला.
जसं मात्र या स्वर्गाच्या दिशेनं त्या जाग्याला या कैलासाला निघून गेलं त्या वेळेला मामाही निघून गेले या मेंढक्यांच्या जवळ. मेंढक्यासनी पाणी दिलं, मेंढकं सुद्धा अर्प तिरपती झालं मात्र त्या वेळेला.
आणि अर्प तिरपत झाल्याने मेंढका काय लागलं होतं बोलायला त्या वेळेला.
जसं मात्र अर्प तिरपती झाल्यालं मेंढक मात्र त्या वेळेला लागलं होतं मामाला बोलायला त्या जाग्याला. धन्य झालो मामा, या असल्या उन्हाच्या कारणे या उन्हाच्या रकात तुम्हाला वीर मामा घावलीच कशी तुम्हाला.
म्हणून लागलं होतं मात्र बोलायला त्या वेळेला.
अरे काही सांगू, गुरुची भक्ती मात्र त्या वेळेला आणि शक्ती जर आपल्या सोबत असेल तर या जगाच्या पाठीवर काही सुद्धा पडणार कमी पडणार नाही.
होय.
बरोबर आहे नाही?
बरोबर आहे.
आता इथं संपली. यातनं सांगण्याचा उद्देश एकच, जर आपल्या दारात कोणी भिकारी आला, कोणी भिक्षुक आला तर त्याला दान करा. या जगात दाना इतकं महत्व कशालाच नाही. तुम्ही केलेलं पाप हे त्या दानातनं विरून जाईल आणि तुमच्या पदरात पुण्य पडेल. तुमच्या जर दारात एखादा कोण सकाळच्या पारी जर आला, जेवायच्या वेळेस आला जेवून दे, चहा प्यायच्या वेळेस आला चहा पिऊन दे. पिऊन दे म्हणजे चांगला असला तर त्यो, नाही तर त्यो पात्र देतात चहा द्या म्हणेल, तुम्ही आत करायचा तिला तवर चोरून घेऊन जायचा पाच असला पण नको. तुम्ही जरा वळखा कशा मापाचा आहे काय आहे. यातनं सांगण्याचा उद्देश एक सगळ्याच की गुरुची शक्ती आणि या गुरुची भक्ती, मामांची कृपा जर आपल्या शिरावर असेल तर या जगाच्या पाठीवर आपल्याला कधीही काही कमी पडणार नाही. आणि प्रत्येक घराला एक घर एक खोली कमीच आहे. चार खोल्या आहेत त्याला वाटतंय पाच खोल्या पाहिजेत, तीन खोल्या आहेत त्याला वाटतंय चार खोल्या पाहिजेत. बाई माझा पसाराच येत मावत नाही, काय सांगू, सगळं घरात अडचण झाली.
होय.
दोन खोल्या आहेत त्याला वाटते तिसरी असती म्हणजे जरा बरं झालं असतं, पोरचे बिरचे असतात तर गाडी लावायला बरं पडलं असतं. अपार्टमेंट आहे त्याला वाटतं याला खाली आपण फाउंडेशन जर ओपन ठेवलं असतं तर काय झालं असतं, तळघर काढलं असतं तर काय झालं असतं. त्यामुळे माणसांच्या आशा आणि अपेक्षा ह्या वाढतच जाणार दिवसांदिवस. ही 21सावं शतक हे युगात टेक्नॉलॉजीचं आहे. माणसानं तांत्रिक, शास्त्रीय आणि वैज्ञानिक तांत्रिक या पद्धतीने माणसाला राहिले पाहिजे. परमेश्वर करून घ्यावा, एक कोणतरी असावा, त्यांना हाक मारली की आपल्या पाठीवर उभं राहावं. मामाला तुम्ही आदमापूरला जायत जावा, एवढीच प्रत्येकाला विनंती. आणि मामा आपण कार्यक्रमाची सांगता करूया. या या मोशाच्या राती सारे भक्त गोळा होती, या या मोशाच्या राती सारे भक्त गोळा होती, भू कैलास आदमापूर होई, जन्माला येऊनी आदमापूर पायी, जन्माला येऊनी आदमापूर एकदा पायी.
जन्माला येऊ.
अमावस्येच्या राती सारे भक्त गोळा होती, अमावस्येच्या राती सारे भक्त गोळा होती, भूकैलास आदमापूर होई.
बोल बोल.
जन्माला येऊनी बाळू मामा एकदा पायी, जन्माला येऊनी बाळू मामा एकदा.
बोल बोल.
जन्माला येऊ.
भक्तीत मामा मी नालो, तुझ्या भंडाऱ्यात पिवळा मी झालो. तुझ्या भक्तीत मामा मी नालो, तुझ्या भंडाऱ्यात पिवळा मी झालो. तुझ्या भक्तीत नालो, तुझ्या भंडाऱ्यात झालो, बाबा तुमच्या चरणाची झालो आम्ही भोई.
बोल बोल बोल.
तुझ्या पालखीचे झालो आम्ही भोई. जन्माला येऊनी एकदा पायी, येऊनी आदमापूर एकदा.
जन्माला येऊ.
चांदण्या मोशा राती राधिका मोशा येऊन देती, काल्या मोशेच्या बाई राती चांगल्या स्वप्नात घेऊन जाती.
त्या मोशेच्या बाई राणी, मी स्वप्नात पाहिलाय भारी. काल स्वप्नात भीमराज पाही, माझा भीमराज दिल्लीत भाषण, माझा भीमराज दिल्लीत भाषण.
जन्माला ये ओ.
जन्मी योग यावा हो, हो, देवा करतो तुझा धावा, माझं मरण येण्याआधी मला आधी मला बाळू मामा. येण्याआधी मला बाळू मामा धावा, माझं मरण येण्याआधी मला बाळू मामा. जीवनाची चमचल कधी हो मिटल, देवा तुला पाहता पाहता पारण डोळ्याच फिटल, नाही कोण्या जीवा भावा, हो, नाही कोण्या जीवा भावा, देवा करतो तुझा धावा, माझं मरण येण्याआधी मला, आधी मला बाळू मामा. येण्याआधी मला बाळू मामा धावा, माझं मरण येण्याआधी मला बाळू मामा
धावा. मला बाळू मामा लावा. आधी मला.
ओय दादा.
आरती करा.